नमस्कार, चला तर मग मराठी व्याकरणाच्या तयारीला लागूया. आपण काय करणार आहोत, तर मागच्या परीक्षांमध्ये आलेले पंचवीस महत्त्वाचे प्रश्न पटापट सोडवणार आहोत. फक्त उत्तर नाही, तर त्यामागचं लॉजिक, त्यामागचं स्पष्टीकरण, सगळं काही आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेऊ.
हो, हीच संधी आहे आपल्या ज्ञानाला जरा तपासून बघायची. आणि नुसते प्रश्नोत्तरं नाही हां, तर प्रत्येक प्रश्नामागे जी संकल्पना आहे ना, ती अगदी पक्की करून टाकायची. मग चला, अजिबात वेळ न दवडता सुरुवात करूया.
तर आपला पहिला प्रश्न येतोय. प्रश्न आहे की खालीलपैकी कोणता शब्द जोडशब्द नाही? पर्याय आहेत हवापाणी, बारीक सारीक आणि शेतीभाती. तर याचा बरोबर उत्तर आहे बारीक सारीक. आता असं का? बघा, हवा पाणी किंवा शेतीभाती हे जोडशब्द आहेत. म्हणजे काय, तर जवळपास सारख्या अर्थाचे दोन शब्द एकत्र आलेत. पण बारीक सारीक हा अंशाभ्यस्त शब्द आहे, म्हणजे शब्दाचा काही अंश रिपीट झालाय. हाच तो मुख्य फरक आहे.
ओके, पुढचा प्रश्न आहे उच्चारावर आधारित. कोणता वर्ण ओष्ठ्य पद्धतीने उच्चारला जातो? आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, भ. आता ओष्ठ्य म्हणजे काय? सोपं आहे. ज्यांचा उच्चार करताना ओठ एकमेकांना चिकटतात किंवा त्यांचा वापर होतो. जसं की उ, उ आणि पूर्ण प वर्ग, म्हणजे प, फ, ब, भ, म. आणि हे लक्षात ठेवण्याची एक भन्नाट ट्रिक आहे, फक्त लक्षात ठेवा, उप, नाम, ओष्ठ्य. झालं.
आता वळूया स्वरांकडे. प्रश्न आहे की दिलेल्या पर्यायांपैकी विजातीय स्वरांची जोडी कोणती? आणि बरोबर उत्तर आहे उ, ए. आता विजातीय म्हणजे काय? म्हणजे भिन्न जातीचे, ज्यांची उच्चारस्थानं वेगवेगळी आहेत. बाकीच्या जोड्या बघा. ई, ई, उ, उ, अ, आ हे सगळे एकाच उच्चारस्थानातून येतात, म्हणून त्यांना सजातीय म्हणतात. हा छोटासा फरक ओळखता आला की उत्तर लगेच सापडतं.
चला, आता एक जोड्या जुळवा प्रश्न सोडवूया. एका बाजूला स्वरांचे प्रकार आहेत आणि दुसऱ्या बाजूला त्यांची उदाहरणं. पाहूया. ऱ्हस्व स्वर, त्याची जोडी लागेल अ ई शी, बरोबर. संयुक्त स्वर, त्याची जोडी आहे ए औ. सजातीय स्वर म्हणजे अर्थातच अ आ. आणि उरले अर्धस्वर, ते आहेत य र. म्हणजे आपल्या जोड्या जुळून तयार आहेत आणि त्यानुसार पर्याय क्रमांक तीन हे आपलं अचूक उत्तर आहे.
आता हा पुढचा प्रश्न जरा इंटरेस्टिंग आहे, किंबहुना थोडा फसवा आहे. बरोबर असलेला पर्याय निवडा असं विचारलंय. आता गंमत बघा, आयोगाच्या ऑफिशियल अँसर कीनुसार उत्तर आहे पर्याय तीन. पण इथेच तर खरी मेघ आहे. व्याकरणाचा नियम काय सांगतो की प आणि फ ही कठोर व्यंजने आहेत, मृदू नाहीत. म्हणजे आयोगाच्या उत्तरात आणि नियमात फरक आहे. म्हणूनच अशावेळी आपलं बेसिक व्याकरण पक्कं असणं खूप महत्त्वाचं ठरतं.
या प्रश्नात आपल्याला वेगळा गट ओळखायचा आहे. आयोगाने याचं उत्तर दिलंय पर्याय तीन, पण आपण जरा लॉजिक लावूया. पहिले तीन गट बघा, ख, ख, छ, छ आणि ट, ठ. हे सगळे काय आहेत? तर हे वर्गीय व्यंजने आहेत. पण चौथा गट य र हा अवर्गीय व्यंजनांचा आहे. मग तार्किकदृष्ट्या वेगळा गट कोणता असायला हवा? अर्थातच चौथा, बरोबर ना?
पुन्हा एकदा हेच सिद्ध होतं की नियम समजून घेणं हे आयोगाचं उत्तर पाठ करण्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे.
चला, अजून एक जोड्या जुळवण्याचा प्रश्न. इथे व्यंजनांची विभागणी त्यांच्या उच्चारस्थानानुसार केली आहे. दंत्य म्हणजे ज्यांच्या उच्चारात जिभेचा स्पर्श दातांना होतो, तो आहे त वर्ग. ओष्ठ्य म्हणजे ओठांचा वापर, तो आहे प वर्ग. अनुनासिक म्हणजे नाकातून येणारे उच्चार, जसं की ङ, ञ, ण, न. आणि मूर्धन्य म्हणजे जिभेचा टाळूच्या मागच्या भागाला स्पर्श, तो आहे ट वर्ग. यानुसार आपलं उत्तर अगदी स्पष्ट आहे, पर्याय क्रमांक दोन.
आता दोन फॅक्ट बेस्ड प्रश्न पटापट बघूया. पहिला प्रश्न, मराठी वर्णमालेत अर्धस्वर किती आहेत? उत्तर आहे चार. कोणते? य, र, ल, व. सोपं आहे. दुसरा प्रश्न, मराठी वर्णमालेत एकूण वर्ण किती? आता इथे थोडं लक्ष द्या. पारंपरिक वर्णमालेनुसार उत्तर आहे अठ्ठेचाळीस, पण आधुनिक वर्णमालेनुसार उत्तर आहे बावन्न. हा बदल लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे.
आता व्याकरणाच्या दोन अगदी बेसिक पायाभूत संकल्पना. पहिला प्रश्न, आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणतात? तर त्यांना म्हणतात वर्ण. हा भाषेचा सगळ्यात लहान घटक आहे. आणि दुसरा प्रश्न, वाक्य म्हणजे काय? तर पूर्ण अर्थाचे बोलणे. बघा, वर्ण मिळून शब्द बनतो आणि अर्थपूर्ण शब्द एकत्र येऊन वाक्य बनतं. हीच तर भाषेची रचना आहे.
पुढचा प्रश्न आहे जोडाक्षरांबद्दल. जोडाक्षरात क्रमाने प्रथम येणारे काय अपूर्ण उच्चारले जाते? याचं उत्तर समजायला एक उदाहरण घेऊया. प्रश्न हा शब्द बघा. यात प्र हे जोडाक्षर आहे. आपण प अर्धा उच्चारतो आणि र पूर्ण. प काय आहे? व्यंजन. म्हणून उत्तर आहे व्यंजन. जोडाक्षरातलं पहिलं व्यंजन नेहमी अपूर्ण किंवा अर्धवट उच्चारलं जातं, हे लक्षात ठेवा.
ओके, पुढचा प्रश्न. च, छ, ज, झ ही व्यंजने कोणती? याचं उत्तर आहे दंततालव्य. पण थांबा, इथे एक छोटीशी अट आहे. यांचा उच्चार जेव्हा अकारांत होतो, म्हणजे अ जोडून, तेव्हाच ते दंततालव्य असतात. जसं की चमचा शब्दातला च, पण चोर शब्दातला च नाही. हा सूक्ष्म फरक खूप महत्वाचा आहे.
आणि हे बघा, पुन्हा तोच प्रश्न, फक्त वेगळ्या शब्दात. पुढीलपैकी दंततालव्य वर्ण कोणते? यावरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की परीक्षेमध्ये काही ठराविक टॉपिक्स हे खूप फेवरेट असतात. त्यांच्यावर परत परत प्रश्न विचारले जातात. त्यामुळे दंततालव्यासारख्या संकल्पना अगदी घोळून पक्क्या करणं शहाणपणाचं ठरतं. याचं उत्तर आपल्याला माहीतच आहे, पर्याय क्रमांक दोन.
आता पुढचा गट बघा. त, थ, द, ध, न, ल, स ही सात व्यंजने कोणत्या प्रकारात येतात? तर ही सगळी दंत्य व्यंजने आहेत, म्हणजे यांचा उच्चार करताना जीभ दातांना लागते. आता ही सातही व्यंजने लक्षात कशी ठेवायची? त्यासाठी तीच आपली छोटीशी पण जबरदस्त ट्रिक, ऋत लस दंत्य. झालं. अशा छोट्या युक्त्या वापरल्या की अभ्यास एकदम सोपा वाटू लागतो.
आणि आता अजून एक जोड्या जुळवा प्रश्न. आत्तापर्यंतच्या चर्चेमुळे हा प्रश्न अगदी सोपा वाटेल. कंठ्य म्हणजे कंठातून येणारे, अर्थात क वर्ग. दंत्य म्हणजे दातांना स्पर्श, म्हणजेच त वर्ग. दंततालव्य आपण नुकतंच पाहिलं, तो आहे च वर्ग.
आणि अनुनासिक म्हणजे नाकातून येणारे उच्चार, जसे की न आणि म. त्यामुळे आपलं उत्तर अगदी सहज मिळतं, पर्याय क्रमांक दोन.
हा एक इंटरेस्टिंग प्रश्न आहे. विचारलंय की कोणतं वर्णाक्षर लुप्त होण्याच्या मार्गावर नाही, म्हणजे कोणतं अक्षर अजूनही वापरत आहे. तर याचं उत्तर आहे ज्ञ. का? कारण ज्ञान, विज्ञान, अज्ञान असे कितीतरी शब्द आपण रोज वापरतो. पण या उलट ळ आणि रू यांचा वापर आता जवळपास बंद झाला आहे, म्हणून ते लुप्त होण्याच्या मार्गावर आहेत.
क, च, त, ट, प या गटातील व्यंजनांना काय म्हणतात? तर या सगळ्यांना म्हणतात स्पर्श व्यंजने. खरं तर क पासून म पर्यंतची जी पंचवीस व्यंजने आहेत ना, ती सगळीच स्पर्श व्यंजने आहेत. आणि त्यांना स्पर्श का म्हणतात? कारण त्यांचा उच्चार करताना तोंडातल्या कुठल्या ना कुठल्या अवयवाला जिभेचा किंवा ओठांचा स्पर्श होतो, म्हणून स्पर्श व्यंजने. आता हा प्रश्न थोडा काळजीपूर्वक बघा. तालव्य अल्पप्राण असणारी व्यंजने कोणती? इथे आपल्याला दोन निकष लावायचे आहेत. पहिला, ती व्यंजने तालव्य पाहिजेत आणि दुसरा, ती अल्पप्राणसुद्धा पाहिजेत. आता च वर्गाकडे बघूया. त्यातले च आणि ज हे तालव्य तर आहेतच, पण ते अल्पप्राणसुद्धा आहेत, कारण त्यांच्या उच्चारात हचा जोर नसतो. म्हणून दोन्ही अटी पूर्ण करणारा पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन.
हा एक सरळ प्रश्न आहे. विसर्ग हा एक कोणता वर्ण आहे? याचं उत्तर आहे कंठ्य. विसर्गाचा उच्चार म्हणजे तो ह सारखा जो ध्वनी आहे तो थेट कंठातून येतो, जसे की दुःख म्हणताना. म्हणून विसर्गाचं उच्चारस्थान आहे कंठ. अगदी सोपं.
आता हा प्रश्न बघा. हा प्रश्न आयोगानेच रद्द केला होता. का, हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण पूर्वी क्ष आणि ज्ञ यांना वर्णमालेचा भाग मानलं जात नव्हतं. पण दोन हजार बावीस साली एक शासन निर्णय आला आणि त्यानुसार आता ते अधिकृतपणे वर्णमालेचा भाग आहेत. म्हणजे नियम बदलला. म्हणूनच जुन्या पुस्तकांवर अवलंबून न राहता अभ्यास अपडेट ठेवणं किती गरजेचं आहे, हे या प्रश्नातून शिकायला मिळतं.
पुढचा प्रश्न, ख, घ, फ, स या व्यंजनांना काय म्हणतात? तर या सगळ्यांना म्हणतात महाप्राण. आणि महाप्राण ओळखण्याची ती सोपी ट्रिक आठवते का? ज्या व्यंजनाचे इंग्रजी स्पेलिंग लिहिताना एच वापरावा लागतो ते महाप्राण. बघा, ख म्हणजे के एच, घ म्हणजे जी एच. एकदम सोपी खूण आहे.
उच्चाराबद्दलचा हा एक फारच छान प्रश्न आहे. इथे दोन विधानं आहेत. पहिलं, अटमधला अ लांबट उच्चारला जातो आणि दुसरं, अडकामधला अ तोकडा उच्चारला जातो. आणि गंमत म्हणजे ही दोन्ही विधानं बरोबर आहेत. यामागे एक साधा नियम आहे. शब्द जर दोन अक्षरी असेल तर त्यातल्या अचा उच्चार लांबट होतो आणि शब्द जर तीन किंवा त्यापेक्षा जास्त अक्षरी असेल तर त्यातल्या पहिल्या अचा उच्चार तोकडा किंवा जलद होतो. म्हणून दोन्ही विधानं अचूक आहेत.
चला, आता आपण शेवटच्या दोन प्रश्नांकडे आलो आहोत. प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, व्यंजनात काय मिळवल्यावर अक्षर तयार होतं? हे तर व्याकरणाचं मूळ सूत्र आहे, व्यंजन अधिक स्वर बरोबर अक्षर. म्हणून उत्तर आहे स्वर. आणि आपला आजचा शेवटचा प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर, पुढीलपैकी अल्पप्राण व्यंजन कोणतं?
महाप्राणची ट्रिक आठवा. स्पेलिंगमध्ये एच असेल तर महाप्राण. मग अल्पप्राण म्हणजे काय? तर ज्याच्या स्पेलिंगमध्ये एच येत नाही. म्हणून के म्हणजे क आणि जी म्हणजे ग ही दोन्ही अल्पप्राण व्यंजने आहेत. तर या पंचवीस प्रश्नांच्या माध्यमातून आपण बराच सराव केला. यातून काही गोष्टी नक्कीच लक्षात ठेवायच्या आहेत. पहिली गोष्ट, उच्चारस्थानांचा तक्ता, म्हणजे दंत्य, तालव्य, ओष्ठ्य हे सगळं पक्कं करायचं. दुसरी गोष्ट, महाप्राण आणि अल्पप्राणमधला फरक ओळखता आलाच पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, फक्त उत्तरं पाठ न करता संकल्पना समजून घ्या. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवल्या तर तयारी आणखी मजबूत होईल. आपल्या पुढच्या अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.